सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचं पारायण कसं करावं हे बघणार आहोत. किती पाठ करावे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. नियम काय आहे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा हा ग्रंथ जो आहे तो आणायचा आहे. दिंडोरी प्रणित हा ग्रंथ आहे आणि हा मराठीमध्ये आहे, त्यामुळे वाचायला खूप सोपा जातो. दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्याचं पुण्य खूप जास्त असतं. बघा आता हे जे दुर्गा सप्तशती आहे तसं आपण एरवी कधीही मध्ये करू शकतो, पण नवरात्रीमध्ये हे जास्त फलदायी ठरतं. तर बघा हा ग्रंथ जो आहे तो तुम्ही आधी घेऊन या. आता ग्रंथ पठन करण्याआधी तुम्हाला संकल्प घ्यायचा असतो की तुम्ही किती करणार आहात आणि कशासाठी करणार आहात. 2 पडी पाणी घ्यायचं, हळदी कुंकू अक्षदा फूल घ्यायचं आणि तुमचं नाव, मी तृप्ती कश्यप गोत्रातली, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं, कश्यप गोत्रातली कशासाठी हे करत आहात आणि किती पाठ करत आहात ते संपूर्ण सांगायचं. आणि माता ही सेवा माझ्याकडनं निर्विघ्नपणे पार पडू दे, मला ही सेवा करण्यासाठी बळ दे असं तुम्हाला बोलायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. हा जो ग्रंथ आहे तो आपल्याला जमिनीवर ठेवायचा नसतो, त्याच्यासाठी व्यवस्थित पाटच घ्यायचा असतो. ग्रंथ कधीही हातात घेऊन आपल्याला वाचायचा नसतो, तो जमिनी असा पाटावरती ठेवूनच तुम्हाला वाचायचा असतो. ग्रंथ वाचून झाल्यावर उघडा कधीही ठेवायचा नाही, तो तुमच्याकडे हिरवा लाल कुठल्याही कापडाने झाकून तुम्हाला तो ठेवायचा असतो. ग्रंथ तुम्ही दिवसभरात कधीही वाचू शकता. असं म्हणतात की संध्याकाळी वाचू नये, पण बघा जेव्हाही ग्रंथ वाचायला बसणार तेव्हा धूत वस्त्र परिधान करून तुम्हाला बसायचं असतं. तसं तर अंघोळ करून शुभ्रचित होऊन बसायला सांगितलेलं आहे, पण नाही काही तर स्वच्छ कपडे घालूनच तुम्हाला, असं नाही की तुम्ही सोडं म्हणजे कोरं करकरीतच घाला, पण जेही वस्त्र आहेत ते धुतलेले स्वच्छ असावेत. झालं. आता तुम्ही हा जो ग्रंथ आहे हा वाचण्यासाठी राहुकाळ अतिशय उत्तम मानला जातो आणि त्याचं फळ देखील खूप चांगलं मिळतं. जर दिवसातला जो 1.5 तास राहुकाळ असतो तेव्हा तुम्ही ग्रंथ वाचू शकता. त्याचबरोबर तुम्ही सकाळी दुपारी देखील हा ग्रंथ वाचू शकता. आता हा ग्रंथ जेव्हा तुम्ही वाचणार तेव्हा तुम्हाला परान्न टाळायचं आहे. परान्न म्हणजे तुम्हाला दुसऱ्याच्या घरचं खायचं नाहीये. तुम्ही पैसे देऊन विकत आणून खाऊ शकता, पण दुसऱ्याच्या घरचं म्हणजे फ्रीमध्ये कुणाच्या घरचं तुम्हाला खायचं नाहीये. त्याचबरोबर बघा हा जो ग्रंथ आहे असं म्हणतात की हे यामध्ये 13 अध्याय आहेत. 13 अध्याय पूर्ण पठण आणि त्याचबरोबर सुरुवातीला जे स्तोत्र सांगितलेले आहेत ते सगळे स्तोत्र आपल्याला, जसं की देव्या कवच आहे, अलगलाम स्तोत्र आहे, किलक स्तोत्र आहे, रात्री सुक्त आहे, तंत्रोक्त देवी सुक्त, हे सगळं आपल्याला वाचायचं असतं आणि 13 अध्याय वाचायचे असतात. आता बघा सुरुवात जेव्हा तुम्ही करणार आहात तर हे वाचायची गरज नाही आहे, अवतरणिका वाचायची गरज नाही आहे, त्याचबरोबर मंगल पाठविधी वाचायची गरज नाही. आता तुम्ही देव्या कवचपासनं सुरुवात करू शकता. देव्या कवचपासनं बघा तुम्ही पूर्ण संपूर्ण वाचायचं आहे. अलगराम स्तोत्र, किलक स्तोत्र, रात्री सूक्त, नंतर मग अध्याय पहिला येतो. सगळे स्तोत्र आधी तुम्हाला वाचायचे. तुम्हाला वाचायचं काय नसतं, अवतरणिका झालं, त्याचबरोबर प्रस्तावना, हे वाचायची गरज नसते. बाकी तुम्हाला संपूर्ण ग्रंथ हा पठण करायचा असतो. संपूर्ण एकाच बैठकीत हा पठण केला जातो, त्याचंच चांगलं फळ मिळतं. आता तुम्ही वाचायला बसले आहात तर उठायचं नाही, अजिबात कुणाशी बोलायचं नाही. ग्रंथ वाचायला बसल्यावर असं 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 डोलत तर अजिबात ग्रंथ वाचायचा नाही. ग्रंथ वाचत असताना तो आपल्याला ऐकू येईल, आपल्या एका माणसाला ऐकू येईल अशाच पद्धतीने वाचावा. मनातल्या मनात ग्रंथ वाचायचा नाही. हे सगळं मी माझ्या मनानं सांगते असं नाही आहे, हे संपूर्ण या ग्रंथामध्येच सुरुवातीला दिलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये हेही सांगितलं आहे, या ग्रंथाचे 14 पाठ केल्याने नवचंडी केल्याचं पुण्य मिळतं. नवचंडी करण्यासाठी 50,000 पर्यंत खर्च येतो आणि तो आपल्याला झेपत नाही. त्यामुळे जर तुम्ही हे 14 पाठ केले तर तुमचं नवचंडी केल्याचं पुण्य तुमच्या पदरात पडतं. त्याचबरोबर बघा, आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असताना सकाळी आणि संध्याकाळी नवार्णव मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा. नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, 108 वेळा सकाळी आणि 108 वेळा संध्याकाळी आपल्याला या मंत्राचा जप करायचा असतो. आता बघा, त्याचबरोबर आपण याचे 14 पाठ करायचे असतात. जर तुम्ही खरंच 14 पाठ केले ना तर तुम्हाला खरंच याचं खूप चांगलं फळ मिळेल. या ग्रंथ वाचत असताना किंवा नवरात्रीमध्ये सगळ्यांना सांगेन की आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन हे करायचं असतं. जो हा ग्रंथ वाचत आहे त्यांनी परान्न खायचं नसतं, मद्यपान मांसाहार तर दूरच राहिला, त्यात तो तर विचारच सोडून द्या, परान्न देखील खायचं नसतं. त्याचबरोबर बघा, तुम्ही ग्रंथ वाचायला बसताना ते शिवाय शुभर्चूत होऊन बसा. ग्रंथ वाचत असताना आता तुम्ही म्हणसाल की आमचे उपवास नाही आहेत, आम्ही खाऊन ग्रंथ वाचला तर चालेल का? बघा, खायचं असेल तर हलकं फुलकं खा, जेणेकरून तुम्हाला जांभळी येणार नाही, ढेकर येणार नाही. एकदम पोट भरून खाऊन ग्रंथ वाचायला बसू नका. आता ज्यांचे उपवास आहेत त्यांना तर हरकतच नाही, पण ज्यांचे उपवास नाही त्यांनी सुद्धा त्यांना सांगते की एकदम भरपेट खाऊन ग्रंथ वाचायला बसायचं नाही की जसं की तुम्हाला ढेकर येईल आणि जांभळी येईल. ग्रंथ एका लयीत वाचायचा, कंटाळवाणं करायचं नाही, अजून किती राहिलं किती राहिलं बघत बसायचं नाही, डोलत बसायचं नाही.
तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे ते मी तुम्हाला एकदा वाचून दाखवते. श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ पूर्वाभिमुख बसूनच वाचावा. दक्षिणेकडे उत्तरेकडे करून आपला घट अर्थात पूर्व पश्चिम राहणार तर आपण पूर्व पश्चिमच बसणार. आपलं देवघर जर तुमच्याकडे घट नसेल तर तुम्ही देवासमोर बसूनही हा ग्रंथ वाचू शकता. देवघर पूर्व पश्चिमच असतं, त्यामुळे आपला जो चेहरा आहे तो पूर्व पश्चिमच होणार, याच्यात शंकाच नाही. दुसरी गोष्ट, बसण्यासाठी आसन घ्यायचं, पण आसन घेताना असं म्हणतात की त्याला दसड्या नसलेलं आसन घ्यावं, इथे याच्यावर दिलेलं आहे. त्याचबरोबर अंगावर धुतवस्त्र किंवा सोवळं असावं. ग्रंथ ठेवण्यासाठी पाट असावा, मी तुम्हाला सांगितलंय. ग्रंथ हातात घेऊन वाचू नये. सप्तशतीचा पाठ स्वतःला ऐकू येईल इतक्या मोठ्यानेच वाचावा, मनातल्या मनात वाचू नये. पाठ वाचन करताना एका लयीत आवाजात जास्त चढ उतार न करता योग्य वेळेत योग्य लाईनमध्ये वाचावा. पाठ वाचन चालू असताना हळूहळू नये, मी मगाशीच सांगितलं, मध्येच कुणाशी बोलू नये. पाठ पूर्ण होईपर्यंत उठू नये. जांभळी शंका ढेकर आल्यास श्रोत्राचमन करावं. आता हे काय असतं तर बघा, असं पाणी घेतलं जातं 3 पळी, आणि जर तुम्हाला ढेकर येईल, मी त्याच्यासाठी सांगितलं की जेवून बसू नका, पण शिंक आली जांभळी आली तर 3 वेळेस पाणी घ्यायचं असतं आणि ते प्यायचं असतं आणि चौथ्यांदा पाणी घेऊन ते तांबणात सोडायचं असतं. असं ते आचमन असतं, श्रोताचमन, तर ते करायचं असतं, ते या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर बघा, जर तुम्ही 14 पाठ केले तर तुमचं अतिशय चांगलं होईल. शेवटच्या दिवशी मग तुम्ही छान पूर्णाचे 21 दिवे ते कसे लावावे ह्याचा व्हिडिओ मी सेपरेट बनवेन. त्याचबरोबर हवन कसा करावा हे पाठ केल्यानंतर ते सुद्धा सांगेन. किंवा तुम्ही 1 पाठ करत असाल, 3 पाठ करत असाल, 5 पाठ करत असाल, 7 पाठ करत असाल, ते तुमच्यावर आहे तुम्ही किती करणार आहात. तुम्ही नाही काही जमलं ना तर एक दिवस तरी वेळ काढा आणि एक पाठ तरी करा. एक पाठ म्हणजे 13 अध्याय, संपूर्ण ग्रंथ. आता आम्ही एका दिवशी 2 पाठ वाचणार आहोत, तर आम्ही एवढेच वाचू का तेवढेच वाचू का करायचं नाही. तुम्हाला संपूर्ण ग्रंथ वाचायचा आहे. अवतरणिका प्रस्तावना सोडून तुम्हाला सगळंच वाचायचं आहे. देव्या कवच, अलकराम स्तोत्र, किलक स्तोत्र, संपूर्ण संपूर्ण वाचायचं असतं. तुम्ही एका दिवशी 2 पाठ केले तर अर्थात 7 दिवसात तुमचे 14 पाठ पूर्ण होतील. अशा पद्धतीने मस्तपैकी यावेळेस तर नवरात्र 10 दिवसांचा आहे, तर 10 दिवसात आरामात तुमचे पाठ होतील. तुम्हाला जेवढं जमेल तेवढे तुम्ही करा. नाही काही जमलं ना तर एक पाठ करा. एक पाठ केल्याने काय फळ मिळतं, 2 पाठ केल्याने काय फळ मिळतं, 3 पाठ केल्याने कुठलं पुण्य, ह्याचा व्हिडिओ मी सेपरेट टाकेल की तुम्ही किती पाठ केल्याने तुम्हाला किती काय पुण्य मिळतं. तर आवर्जून सगळ्या महिलां करतीलच, खूप छान सेवा आहे आणि तुम्हाला देखील खूप प्रसन्न वाटेल. आता आणखी एक गोष्ट सांगते, स्त्रियांना जेव्हा बघा कुलदेवतेची स्त्रियाच जास्त करून करतात, पुरुष कमी करतात, पण पुरुष जरी करत असतील तर त्यांनी चामड्याच्या वस्तू परिधान करून बसायचं नाही. त्याचबरोबर धुवून कपडे, जे धुतलेले कपडे घालूनच बसायचं. त्याचबरोबर महिलांनी हातात बांगड्या, डोक्याला कुंकू, कपाळाला हळदी कुंकू, त्याचबरोबर माथ्यावरती सिंदूर, साडी किंवा मग पंजाबी ड्रेस असं घालूनच पारायणाला बसायचं. त्याचबरोबर बघा, सगळं महिलांनी शृंगार करून, नाही शृंगार म्हणजे काही मी असं मेकअप करा नाही, पण गळ्यात मंगळसूत्र, हातात हिरव्या बांगड्या, कपाळाला कुंकू, माथ्यावर सिंदूर हे घालून बसायचं. हा ग्रंथ कुणीही पठण करू शकतं, विधवा असेल तरीही करू शकता, कारण ही माता आपल्या मातेची सेवा आहे, कुणीही करू शकतं. तर बघा, हा ग्रंथ कुणीही पठण करू शकतो, स्त्री असेल, पुरुष असेल, महिला असेल, मुली असेल, विधवा स्त्री, सगळ्या ग्रंथ पठण करू शकतात, कारण हे आपल्या आईची, आपल्या मातेची सेवा आहे, कुणालाही करण्यासाठी बंधन नाही आहे. मात्र सवाष्ण स्त्रिया जेव्हा बसतील किंवा स्त्रिया पुरुष बसतील तेव्हा चामड्याच्या वस्तू जवळ नसाव्यात. त्याचबरोबर महिला बसतील तर हिरव्या बांगड्या त्यांच्या हातामध्ये आवर्जून असाव्या. मुलींनी पंजाबी ड्रेस घालून बसावं. स्त्रियांनाही काही कारणास्तव जमत नसेल तर पंजाबी ड्रेस घालून ओढणी दुपट्टा घेऊन माथ्यावर घेऊन पठण करावं किंवा साडी घातली तर अतिशय उत्तम. पण बघा, जेही नियम आपल्याकडनं पाळले जातात ना तर ते पाळावे. आता काही महिलांचं असं असतं की दुर्गा सप्तशती ग्रंथ करत असताना जमिनीवर झोपावं का, पण असं यामध्ये कुठेही दिलेलं नाही की तुम्ही जमिनीवर झोपावं म्हणून. तर ती तुमची इच्छा, जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही पाळावं तर तुम्ही पाळू शकता.